घरगुती कारणातून मुलानंच बापाचा गळा आवळून खून केल्याची घटना राधानगरी तालुक्यातील केळोशी बुद्रुकमध्ये मंगळवारी घडली. तुकाराम दौलू मगर या पासष्ट वर्षीय जन्मदात्याचा खून करणाऱ्या प्रकाश मगर या मुलाला न्यायालयासमोर उभं केलं असता तीन दिवसाची पोलीस कोठडी मिळाली आहे. राधानगरी तालुक्यातील केळोशी बुद्रुक गावात तुकाराम दौलू मगर आणि मुलगा प्रकाश तुकाराम मगर या बाप लेकामध्ये गेल्या दोन दिवसांपासून घरगुती कारणातून भांडण झालं होतं. त्यातून सोमवारी तुकाराम मगर हे शेताकडे गेले असताना मुलगा प्रकाश मगर यानं त्यांच्याशी पुन्हा भांडण केलं आणि वडिलांचा दोरीनं गळा आवळून त्यांना ठार मारलं. ही घटना सोमवारी रात्री आठ वाजण्याच्या सुमारास घडली होती. दरम्यान या घटनेची माहिती राधानगरी पोलिसांना मिळताच घटनास्थळी पोलीस निरीक्षक संतोष गोरे, पोलीस उपनिरीक्षक महेश घेरिडकर, दिगंबर बसरकर, कृष्णात यादव यांनी तपास यंत्रणा गतिमान केली आणि मंगळवारी पहाटे मुलगा प्रकाशला ताब्यात घेतलं. पोलिसांनी त्याला न्यायालयासमोर उभं केलं असता तीन दिवसांची पोलीस कोठडी मिळाली आहे. गेल्या काही महिन्यात किरकोळ वादातून नात्यातीलच व्यक्तीच्या खुनाच्या घटना राधानगरी तालुक्यात वाढल्या आहेत. त्यामुळे तालुक्यात त्याची चर्चा सुरू आहे.